पंचायत समिती निर्वाचक गणातल्या आजचं जे आरक्षण निघालं, एकूण 12 पंचायत समिती गणासाठी आरक्षण निघालं आहे. त्यातलं कविठा बुजुर्ग जे आहे ते अनुसूचित जाती महिलांसाठी निघालं आहे, म्हणजे कविठा बुजुर्ग अनुसूचित जाती महिला. याशिवाय बोपापूर अनुसूचित जाती म्हणजे पुरुष, बोपापूर अनुसूचित जाती पुरुष असं निघालं आहे. खरपी जे आहे ते अनुसूचित जमातीसाठी म्हणजे ST साठी निघाला आहे. खरपी अनुसूचित जमातीसाठी निघाला आहे. धामणगाव गोळी सुद्धा अनुसूचित जमाती महिलासाठी निघाला आहे. म्हणजे बोपापूर, खरपी, कविठा आणि धामणगाव गोळी अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. याशिवाय कांडली जे आहे हे सर्वसाधारण महिलासाठी निघाला आहे. कांडली सर्वसाधारण महिला, डबल डबल सांगत आहे मी. धोतरखेडा सर्वसाधारण महिला, धोतरखेडा बी सर्वसाधारण महिला आहे. याशिवाय वडगाव फत्तेपूर नामाप्र म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग ज्याला आपण OBC म्हणतो तेही महिला निघाला आहे. याशिवाय परसापूर जे आहे हे सर्वसाधारण आहे, परसापूरही सर्वसाधारण आहे. याशिवाय पत्रोड जे आहे हे सर्वसाधारण आहे, पत्रोडही सर्वसाधारण आहे. शिंदी बुजुर्गही सर्वसाधारण आहे, शिंदी बुजुर्गही सर्वसाधारण पुरुष आहे. हा. रासेगाव जे आहे ते नामाप्र महिला, रासेगाव जे आहे ते महिलेसाठी निघाला आहे, OBC महिला. याशिवाय असदपूर जे आहे हे नामाप्र खुला गट आहे, म्हणजे नामाप्र खुला गट. मी डबल क्लिअर करतो की परसापूर, पत्रोड आणि शिंदी सर्वसाधारण पुरुष आहे, म्हणजे सर्वसाधारण कोणी उभं राहा, बाई राहा का माणूस राहा, घरच्या बाईला उभं करा आणि माणसाला उभं करा, हा क्लिअर आकडा निघाला आहे. एकूण 12 पैकी 2 जे आहेत ते अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. अनुसूचित जातीतलं कविता हे महिलांसाठी राखीव आहे, डबल ऐकून घ्या. आणि याशिवाय अनुसूचित जमातीसाठी 2 राखीव आहेत, खरपी आणि धामणगाव गळी. यातलं धामणगाव गळी हे महिलासाठी राखीव आहे, म्हणजे तिकडे पुरुषही ST जिल्हा परिषदले आणि याशिवाय महिला ST panchayat समितीले, असे हे टोटल आरक्षण मी तुम्हाला ऐकवलं. याच्यात जर काही आक्षेप असेल तर तुम्ही सांगा, आपण याच्यावर चर्चा करू. असं एकूण पंचायत समितीचा आरक्षणाचा तितंबा निघाला म्हटलं बाहेर. आज निघाली सोडत आणि कोणाची होणार लढत हे चित्र लवकरच आता क्लिअर होणार आहे. लय ठिकाणी अपेक्षा भंग झाला, म्हणजे धामणगाव जे आहे, धामणगाव गळीहून शुभम दादा गायकवाड इच्छुक होते, पण त्या ठिकाणी राजे महिला ST निघाल्याच्यानं ते जे लागे बिस्कुट मुरलो. कांडलीतूनही 2-4 चेहरे राखीव होते, त्याच्यात कांडली महिला निघाल्याच्यानं या ठिकाणी फार मोठा तितंबा व्हायला. म्हणजे या आरक्षणात लय जणांची नाराजगी झाली, लय जणांना खुशी झाली आहे. पण महत्वपूर्ण अशा गोष्टी आहेत की याच्यावर आक्षेप येऊ शकते. कोण आक्षेप घ्या एखाद्यानं, आक्षेप तर आजकाल सोरी जुटली तर पोरावर आक्षेप होते किंवा पोरीवर आक्षेप होते. पण आक्षेप क्लिअर व्हायच्या आधी आज जे प्रारूप निघालं, म्हणजे बा एक जे आरक्षण निघालाय, हे आरक्षणाचा मी तुम्हाला टोटलच्या टोटल तितंबा सांगितलाय. कोणतं कोणतं गाव काय काय कायसाठी राखीव आहे याचं चित्रही सध्या क्लिअर झालं असून आता झाला लागली निवडणूक, मस्त कार्यक्रम आहे. म्हणजे जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे, त्याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती सोबत राहतील आणि नंतर नगर परिषद निवडणुका, म्हणजे निवडणुकीचं आता वातावरण झालं तयार.
आता शस्त्र, अस्त्रा, बारूद सारे हे होते. आणि विशेष म्हणजे धारणी रोडवर मोठ्या प्रमाणात धाबे होऊन राहिले. आपल्या चिखलदरा रोड धाबे, आता धाब्यावर वाढणाऱ्या गर्दी, कारण त्या ठिकाणी निवडणुकीची येणाऱ्या गर्दी. कशी वाटली बातमी? आणि तुमचा जर काही प्रॉब्लेम असेल, समस्या असेल तर खाली लिहून टाका, आपण त्याच्यावर सोल्युशन बी देऊ.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.